नमस्कार, माझं नाव आहे कौशिकी निखिल कोल्हटकर आणि आज मी गोकर्ण महाबळेश्वराची कथा सांगणार आहे. एकदा रावण तपस्याला बसलेला. त्याने एवढी जास्त तपस्या केली की त्याच्यासमोर शंकर बाप्पा आले आणि ते म्हणाले, बालका, तुला काय हवं आहे ते मी तुला देतो. रावण अख्खा कैलास पर्वत उचलायला गेला. शंकर बाप्पांनी रावणाला त्याच्यासमोर बोलवले आणि म्हणाले, जसं मी माझं वचन घेतल्यानंतर टाळत नाही, तसंच मी तुला खरं शिवलिंग एका अटीवरती देतो. ती अट अशी आहे की ते शिवलिंग तू खाली पडू देणार नाहीस. एकदा ते खाली पडलं की परत उचलू शकणार नाहीस. असं म्हणत शंकर बाप्पांनी ते शिवलिंग दिलं आणि रावण निघाला त्याच्या लंकेला. सगळे देवता घाबरले, आता आपल्या पृथ्वीचं काय होणार? म्हणून ते छोट्याशा आणि एका युक्तीवाल्या अशा गणपती बाप्पाकडे गेले आणि म्हणाले, गणपती, आता तूच काहीतरी कर, रावणाला लंकेमध्ये शिवलिंग जाऊ नको देऊस. गणपती म्हणाला, थांबा थांबा, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी बघतो काय करायचं. असं म्हणून त्यांनी सगळ्या देवतांना पाठवले आणि विचार करू लागले आणि त्यांना एक युक्ती सुचली, जी अशी होती की रावण जेव्हा समुद्री काठी येईल तेव्हा एक छोटासा बालक म्हणून जातील. रावण समुद्री काठी गेलेला. संध्याकाळ झालेली आणि त्याची संध्येची वेळ झालेली. त्याला कोणीच दिसत नव्हतं ज्याच्याकडे तो खरं शिवलिंग देऊ शकेल. त्याला छोटा बालक दिसला जो चालत होता. शेवटी त्याने विचार केला की त्याच बालकाला बोलवायला लागणार आहे. मग त्यांनी हाक मारली, ए बालका, इथे ये. असं म्हणून तो बालक आला आणि म्हणाला, काय झाले? रावण म्हणाला, हे घे खरं शिवलिंग, याला खाली पडू देऊ नकोस. एकदा जर हे खाली पडलं तर हे मी परत उचलू नाही शकणार. छोटा बालक म्हणाला, पण जर खूप जड असेल तर माझ्याकडून खाली पडेल. मी 3 हाका मारतो, तिसऱ्या हाकेला जर तुम्ही नाही आला तर हे माझ्याकडून मी खाली ठेवेन. असं म्हणून रावण संध्येला बसलेला. त्याला एवढं जड वाटू लागलं त्या छोट्या बालकाला. त्यांनी पहिली हाक मारली, रावण. दुसरी हाक, रावण, आणि तिसरी हाक, रावण म्हणून त्यांनी ते खाली ठेवले. रावण धावत धावत आला आणि म्हणाला, हे काय केलंस तू? आणि तो उचलू लागला, पण ते काही उचललं गेलं नाही. त्याला शंकर बाप्पाचे शब्द आठवले आणि तो त्या बालकाला मारायला निघाला. पण तिथे कोण प्रकट झाला? गणपती. अशा रीतीने खरं शिवलिंग लंकेत जाण्यापासून थांबले आणि तिथे महाबळेश्वर ह्याचं मंदिर तयार झालं. धन्यवाद.